हॅलो फ्रेंड्स, मी आहे तन्वी आणि आज मी आली आहे शिवसृष्टी भगवती मंदिराजवळ. चला आम्ही तुम्हाला दाखवते. तर हा रत्नदुर्ग शिवसृष्टीचा मुख्य दरवाजा आहे. हे शिवसृष्टी रत्नदुर्ग किल्ल्याच्या पायथ्याशी आहे, म्हणजे आत्ताचे भगवती मंदिर. हा बघा, हा आहे तो रत्नदुर्ग किल्ला आणि ह्याच्यामध्येच भगवती आईचं मंदिर आहे. आणि हा वरती जाण्याचा रस्ता आहे त्या किल्ल्यात. तर हा बघा, इथे आजूबाजूला मस्तपैकी सगळे डोंगर वगैरे आहेत, नारळाची झाडं आहेत. हे रत्नदुर्ग शिवसृष्टी पर्यटकांसाठी नवीनच बनवले आहे. जर तुम्ही कधी भगवती आईच्या देवळात गेलात तर तुम्हाला हे पायथ्याशीच लागेल, म्हणून तुम्ही याला एकदा नक्की व्हिजिट द्या. तर तुम्हाला जर वाचायचं असेल तर व्हिडिओ पॉज करा. इथे वेगवेगळे किल्ले आहेत ना, त्यांचं एक मिनी व्हर्जन बनवलं आहे. शिवाजी महाराजांचे प्रत्येक किल्ल्यांचे इथे छोट्या छोट्या प्रतिकृती बनवण्यात आलेल्या आहेत. आणि माझ्या आजोळी आले होते माझ्या मामाकडे आणि माझ्या मामाचं गाव रत्नागिरी आहे. तर मग मी, माझे मामा मामी आणि माझ्या मामा मामीची मुलं आम्ही सगळे इथे आलो होतो बघायला हे. आणि आमच्यासोबतच अशी भरपूर मुंबईचे पाहुणे देखील आले होते. आमच्या त्या मुंबईच्या पाहुण्यांना घेऊन आम्ही हे शिवसृष्टी बघायला आणलं होतं, कारण त्यांनी भगवती किल्ला बघितला आहे, भगवती आईचं मंदिर देखील बघितलं आहे, पण हे शिवसृष्टी नवीन बनल्या कारणाने त्यांनी अजून ते बघितलं नव्हतं. पण आता आम्ही आमच्या मामा मामीसोबत आलो आणि हे फायनली बघितलं एकदा आणि खूप छान होता एक्सपिरियन्स. या शिवसृष्टीमध्ये शिवाजी महाराजांच्या काळातील छोट्या छोट्या कलाकृती आणि छोटे छोटे किल्ले असे दाखवण्यात आलेले आहेत. तुम्हाला जर याच्यातली काही माहिती वाचायची असेल तर तुम्ही व्हिडिओ पॉज करा. तुम्हाला जर फोटोज काढायचे असतील तर तुम्ही लवकर जा आणि जर तुम्हाला हे जर चांगला व्ह्यू घ्यायचा असेल तर तुम्ही संध्याकाळी 6 नंतर जा, कारण त्याच्यानंतर इथे सगळे लाईटी ऑन होतात आणि मग ना तो जो व्ह्यू असतो ना तो अजून छान दिसतो. हे एक पर्यटन स्थळ आहे आणि पर्यटकांसाठी हे नवीनच उघडण्यात आलेले आहे. तुम्ही इकडे आधी कधी गेला आहात का ते कमेंटमध्ये नक्की कळवा. इथून दिसणारा रत्नदुर्ग किल्ला फारच सुंदर आहे. जर तुम्ही कधी आला तर हे दोन्ही पर्यटन स्थळे नक्की बघा. भगवती किल्ल्यावरती दीपस्तंभ देखील आहे. जर तुम्ही कधी आलात तर त्या भगवती किल्ल्याला नक्की व्हिजिट द्या, कारण तिकडे जुन्या काळातल्या विहिरी, बुरुज वगैरे सर्व आहेत. तर इकडे हा कान्होजी आंग्रेंचा एक मोठासा असा पुतळा आहे आणि त्याच्याबद्दल माहितीसुद्धा आहे. तुम्ही वाचू शकता, वाचायला तुम्ही नक्की पॉज करा व्हिडिओ बघा. त्याच्यानंतर इथे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे. ते हा तानाजी मालुसरेंचा पुतळा आहे आणि ह्यांच्याबद्दल देखील माहिती दिली आहे, ती मी तुम्हाला आता जस्ट दाखवते लगेच. तर ही बघा ती माहिती, तुम्ही व्हिडिओ पॉज करा. आणि हे बघा, हे असेच अजून भरपूर किल्ले होते तिकडे.
आणि इकडे जी तुम्हाला एक घरं दिसत नाही, खरी घरं नाही आहे, ती छोटी छोटीशी घरं आहे जशी किल्ल्यात असायची. तर हे बघा आधीच्या काळी, हे बघा पूर्वीच्या काळातील किल्ल्यांमधली कशी देवळं असायची ना, तसं हे देऊळ बनवलं होतं छोटंसं आणि खूप छान प्रतिकृती होते याच्यात. गुराब युद्ध नौकेची प्रतिकृती देखील खूपच छान आहे, एकदम असं रिअलिस्टिक बनवलं आहे, तिथून नजरच हटत नव्हती. तुम्हाला पाहता क्षणी असं वाटेल की खरोखरची नौका आहे असं. तर हिच्याबद्दल देखील माहिती दिली आहे, ती तुम्ही सुद्धा वाचू शकता. तुम्ही गेला तर तिकडे वेळात वेळ काढून जा, कारण इथे खूप सगळ्या अशा गोष्टी आहेत ज्या की बघण्यासारख्या आहेत आणि खूप सगळ्या गोष्टींमुळे तुम्हाला अजून चांगली माहिती मिळू शकते. तरी बघा आता ही ना अशी छोटी छोटी घरं बनवली आहेत तिकडे, तशी किल्ल्यांमध्ये असायची तशी घरं, पूर्वीच्या काळातील घरं.
शिवसृष्टी हे पर्यटन स्थळ खूपच छान आहे व बघण्यासारखी आहे. इकडे छोटे छोटे मावळे, छोटे छोटे बायका, घरं वगैरे खूप छान बनवण्यात आले होते. हे सगळे बघितल्यानंतर शिवाजी महाराजांच्या काळातील थोड्या आठवणींना उजाळा देण्यासारखा होतो. तुम्ही एकदा इथे नक्की व्हिजिट द्या. रत्नागिरीत ह्यालाच धरून अजून खूप सगळे पर्यटन स्थळे आहेत. जर तुम्ही कधी रत्नागिरीत आला तर त्यांनाही नक्की भेट द्या, जसं की भाटे, गणपतीपुळे असे अजून खूप सगळी स्थळे आहेत पर्यटन स्थळे, पावस, पूर्णगड किल्ला इत्यादी. तुम्ही एकदा तरी नक्की कोकणात या, कोकणाला भेट द्या, रत्नागिरीला भेट द्या आणि तुम्हाला आमचा कोकण कसा वाटतो ते कमेंट करून नक्की कळवा.
ते छानपैकी छोटेसे एकदम तुळशी वृंदावन बनवले होते. त्यापैकी छोट्या छोट्या माणसांची व छोट्या छोट्या गाई म्हशींची प्रतिकृती बनवण्यात आली होती, जी की खूप छान वाटते बघायला. लाईट लागल्यानंतर देखील अजून चांगले वाटतात बघण्यासाठी, फोटो काढण्यासाठी वगैरे.
या शिवसृष्टीला तुम्ही भेट द्याल ना ते संध्याकाळीच द्या, कारण संध्याकाळी 6 नंतर इकडचं लाईटिंग सुरू होतं आणि लाईटिंग बघायला खूप छान वाटते. संध्याकाळी 6 नंतर इकडे खूप गर्दी होते. तिकडच्या लाईटिंगवरती ह्या ज्या प्रतिकृती बनवण्यात आलेल्या आहेत त्या लाईटिंगवरती खूप छान दिसतात. तुमचं जर घर किंवा तुमच्या कोणत्या नातेवाईकांचं घर असेल रत्नागिरीमध्ये तर ह्याला शिवसृष्टीला भेट देताना नक्की संध्याकाळी या, कारण संध्याकाळी खूप छान असतं, ऊन देखील कमी होतं.
शिवाजी महाराजांच्या सगळ्या किल्ल्यांच्या प्रतिकृती आहेत तिकडे. जर तुम्हाला कधी वेळ मिळाला तर इथे नक्की व्हिजिट द्या. तुम्हाला जर भगवती मंदिरात जायचं असेल ना तर लवकर जा आणि त्याच्यानंतर हवं तर शिवसृष्टी बघायला या, कारण भगवती मंदिर संध्याकाळी 7 नंतर बंद होतं. तुम्हाला दोन्ही गोष्टी एकत्र पाहायला मिळतील.
त्यानंतर आम्ही सुद्धा तिकडे काही फोटोज काढले.
आणि हा, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल ना तर जास्तीत जास्त जणांना शेअर करा. धन्यवाद.